नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूयात. आदिवासी ग्रामीण विकास संस्था, धनपूर. Advertisement. Applications in the prescribed format given in the advertisement are invited from the eligible candidates for the recruitment of the following post for the केंद्रीय राणी दुर्गावती सैनिकी, ब्रॅकेटमध्ये पहा लष्करी, अनुदानित आदिवासी आश्रम स्कूल, कारवा, जुनोना, तहसील Ballarpur, district Chandrapur, double four two four zero three on or before application date on twenty eight three two thousand twenty four. खाली पहा, केंद्र शासनाच्या परवानगी पत्रानुसार पत्र क्रमांक, हा पत्र क्रमांक दिलेला आहे, दिनांक तेरा तीन दोन हजार एकोणीस खालील रिक्त पदे भरण्याकरिता प्रकाशित करण्यात येत आहे. खाली पहा, सिरियल नंबर दिलेला आहे. सिरियल नंबर एक, नेम ऑफ पोस्ट, पदाचे नाव प्रिन्सिपल. नंबर ऑफ पोस्ट, एकूण जागा, प्रिन्सिपलसाठी एक जागा आहे. Educational and professional qualifications, qualifications खाली दिलेलं आहे पहा. प्रिन्सिपलसाठी M S C oblique B S C B Ed. Reservation category open, five year experience. ओपनची जागा आहे, पाच वर्षाचा अनुभव या ठिकाणी पाहिजे आहे प्रिन्सिपलसाठी. सिरियल नंबर दोन पहा, असिस्टंट टीचर, एकूण तीन जागा आहे. पात्रता दिलेली आहे एम एस सी किंवा B S C B Ed maths. जागा आहे रिझर्वेशन कॅटेगरी, प्रवर्ग एक ओपन, एक ओ बी सी, एक एन टी, अशा झाल्या एकूण तीन जागा. त्यानंतर सिरियल नंबर तीन, assistant teacher, number of post, एकूण जागा तीन आहेत. पात्रता आहे एम एस सी किंवा B S C B Ed any subject, कुठलाही विषय. प्रवर्ग आहे दोन ओपन, एक O B C. Serial number चार, असिस्टंट टीचर, एकूण जागा तीन आहे. पात्रता आहे बी ए किंवा M A B Ed English. प्रवर्ग आहे दोन ओपन, एक S T. Serial number five, colonel, एक जागा आहे. पात्रता आहे एक्स मिलिटरी मॅन. प्रवर्ग आहे ओपन, ओनली मेल. सहा नंबर पहा, सुपरिटेंडंट किंवा वार्डन हे आहे पदाचे नाव.
जागा आहे एक. पात्रता आहे एम एस डब्ल्यू किंवा बी एस डब्ल्यू. प्रवर्ग आहे ओपन ओनली मेल. सात नंबर पाच सिरियल नंबर. पदाचे नाव आहे सुभेदार. एकूण जागा तीन आहेत. पात्रता आहे एम पी एड. प्रवर्ग आहे ओपन ओनली मेल, फक्त केवळ पुरुषाकरिता किंवा फक्त पुरुषाकरिता आहे ही जागा. सिरियल नंबर आठ, नाईक सुभेदार पदाचे नाव आहे नाईक सुभेदार. एकूण जागा दोन आहेत. पात्रता दिलेली आहे बी पी एड. प्रवर्ग, जातीचा प्रवर्ग ओपन, खुल्यामधून जागा आहे. ओनली मेल, केवळ पुरुषाकरिता. Serial number nine, name of post, पदाचे नाव मदतनीस किंवा हेल्पर किंवा कामाठी. नंबर ऑफ पोस्ट, एकूण जागा सहा आहेत. पात्रता आहे एट पास, आठवी पास. प्रवर्ग दिलेला आहे ओपन ओनली, खुल्यामधून जागा आहे. मेल फोर म्हणजे पुरुषाकरता चार जागा आहे, फिमेल दोन, महिलांकरिता दोन जागा. खाली पहा, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, संपर्क क्रमांक हा पहिला, दुसरा आणि तिसरा, तीन संपर्क क्रमांक दिलेले आहे. प्रिन्सिपल के राणी दुर्गावती सैनिकी स्कूल, कारवा, तहसील बल्लारपूर, डिस्ट्रिक्ट चंद्रपूर. प्रेसिडेंट आदिवासी ग्रामीण विकास संस्था, धनपूर. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.